गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं AI 171 Boeing Dreamliner 787 हे प्रवासी विमान कोसळलं. अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात ही दुर्घटना घडली आहे. एअर इंडियाचं हे विमान अहमदाबादवरून लंडनला निघालं होतं. टेकऑफच्या नंतर अगदी काही मिनिटांतच हे प्रवासी विमान IGP कंपाऊंडमध्ये कोसळलं. या विमानात जवळपास 242 जण प्रवास करत होते, ज्यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश असण्याची शक्यता आहे. हा अपघात इतका भीषण होता की विमान कोसळल्यावर मेघानीनगर भागातल्या काही इमारतीसुद्धा कोसळल्या. विमानाचेही तुकडे झाले होते. मोठा स्फोट झाल्यानं आगीचे आणि धुराचे लोटसुद्धा उसळले होते. पण या विमानासोबत नेमकं काय घडलं, हा अपघात कसा झाला, बचाव कार्य कसं सुरू आहे, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 12 जूनला दुपारी 1:23 एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनर 787 या अहमदाबाद ते लंडन प्रवास करणाऱ्या विमानानं अहमदाबादमधून उड्डाण केलं. त्यानंतर पुढच्या 9 मिनिटांतच या विमानाचा अपघात झाला. अहमदाबादच्या विमानतळा शेजारीच मेघानीनगर IGP compound नावाचा भाग आहे. याच मेघानीनगरमध्ये हे विमान कोसळलं. या विमानाची क्षमता जवळपास 300 प्रवाशांची आहे. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार या विमानाचा अपघात झाला तेव्हा यात जवळपास 242 जण प्रवास करत होते. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार 1:23 या विमानानं उड्डाण केलं. नियोजित वेळेपेक्षा या उड्डाणाला थोडासा उशीर झाला होता. त्यानंतर साधारण 1:38 ते 1:39 दरम्यान या विमानाचा अपघात झाला. 1:39 या विमानानं अखेरचा सिग्नल दिला होता. टेकऑफसाठी क्लिअरन्स दिल्यानंतर अवघ्या काही मिनिटांत हे विमान कोसळलं. या विमान अपघाताचा एक व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओत दिसतंय की विमानानं टेकऑफ केलं, पण टेकऑफ नंतर विमान आकाशात न जाता हळूहळू जमिनीच्या दिशेनं खाली आलं. यानंतर विमान रहिवाशी परिसरात कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. जवळपास 825 फूट उंचीवरून हे विमान खाली कोसळलं. ANIनं दिलेल्या माहितीनुसार या विमानात 242 प्रवासी होते, ज्यात 2 पायलट आणि 10 केबिन क्रू मेंबर्स होते. हे विमान कॅप्टन सुमित सबरवाल यांच्या कमांडखाली होतं, तर फर्स्ट ऑफिसर म्हणून त्यांच्यासोबत क्लाइव्ह कुंदर होते. सुमित सबरवाल यांना एकूण 8200 तास विमान चालवण्याचा अनुभव होता, अशी माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. या केबिन क्रूमध्ये अपर्णा महाडिक, श्रद्धा धवन, दीपक पाठक, मैथिली पाटील, मनीषा थापा, नंथेम सिंगसेन, इरफान शेख यांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. अहमदाबादच्या रनवे क्रमांक 23 वरून 1:23 विमानानं टेक ऑफ केलं. 1:39 विमानानं आपत्कालीन संदेश पाठवला होता, पण 1:39 विमानाचा आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलचा कोणताही संपर्क झाला नाही, अशी माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. आठवड्यातून 4 दिवस हे विमान अहमदाबाद ते लंडन असा प्रवास करायचं. हे विमान कोसळलं मेघानीनगरमध्ये. मेघानीनगर हे अहमदाबाद विमानतळापासून 5.6 किलोमीटर अंतरावर आहे. मेघानीनगर हे अहमदाबादच्या पूर्वेकडच्या भागात आहे.
हा दाट लोकवस्तीचा परिसर आहे, जिथं अनेक खासगी रुग्णालयं आणि निवासी क्षेत्र आहेत. Civil hospital, Aksharkrupa hospital, Shahibag hospital आणि आनंद हॉस्पिटल यांसारखी मोठी हॉस्पिटल्स या परिसरात आहेत. सिव्हिल रुग्णालयाच्या TB विभागाच्या इमारतीवरच हे विमान कोसळलं अशी माहितीही आता पुढे येते. या परिसराची अंदाजे लोकसंख्या 25,000च्या आसपास आहे. याच भागात विमान कोसळल्यानं आणि या अपघातात इमारतीही कोसळल्यानं जीवितहानीचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विमानाच्या या अपघातामुळे परिसरातल्या काही इमारती सुद्धा कोसळल्या आहेत. अहमदाबादच्या सरकारी हॉस्पिटलच्या जवळच हा अपघात घडलाय. विमान दुर्घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलं जात आहे. घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. अग्निशमन दलाच्या 7 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सोबतच या ठिकाणी एअर ॲम्ब्युलन्सही पोहोचली आहे. विमान जिथं कोसळलं तिथल्या अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून या विमानाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. बचाव कार्यासाठी NDRFची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. सोबतच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल सुद्धा अपघात झालेल्या अहमदाबादच्या विमानतळावर पोहोचलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना फोनवरून या घटनेची माहिती सुद्धा घेतली होती. शिवाय स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आता अहमदाबादकडे रवाना झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी सुद्धा प्रवास करत होते असं सांगितलं जात आहे. त्यांचा बोर्डिंग पास सुद्धा आता समोर आलाय. या विमानाच्या अपघाताचं मुख्य कारण अजून समोर आलेलं नसलं तरी तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाला असं सांगण्यात येत आहे. कारण टेक ऑफ केलेलं विमान काही मिनिटांतच खाली कोसळलं. विमानाच्या इंधन टाक्या पूर्ण भरलेल्या असल्यामुळं अपघातानंतर मोठे स्फोट झाले. आगीचे लोट सुद्धा उसळले. त्यामुळं आणखी हानी झाल्याचंही बोललं जात आहे. ही घटना घडल्यानंतर केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी एक्सवर पोस्ट करत या दुर्घटनेबाबत प्रतिक्रिया दिली आहे. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेबद्दल ऐकून मला धक्का बसला. या घटनेनंतर मी स्वतः परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. सर्व विमान वाहतूक सेवा आणि आपत्कालीन प्रतिसाद संस्थांना जलद कारवाई करण्याचे आदेश दिलेत. घटनास्थळावर बचाव पथकं तैनात करण्यात आली आहेत आणि घटनास्थळी वैद्यकीय मदत आणि इतर मदत पोहोचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. विमानातील सर्व प्रवाशांसोबत आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत माझ्या सद्भावना आहेत असं राममोहन नायडू यांनी म्हटलंय. यानंतर आता अहमदाबाद एअरपोर्टच्या सगळ्या सेवा बंद करण्यात आल्या आहेत. बचाव कार्य सुरू असलं तरी जवळपास 250 पेक्षा जास्त मृत्यूंची भीती या अपघातामध्ये वर्तवण्यात येते. आता हा अपघात नेमका का झाला, मृतांचा आकडा नेमका किती असणार आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या संपूर्ण विमान अपघाताबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.